हे वांगीचं रोप आणलं होतं त्याने संगमेश्वरवरून ना.
हा.
शुभ सकाळ मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आता परत मी आलो आहे गावी, कारण ही जी काजूची झाडं होती ती लावायची होती पावसातून. आणि मी जेव्हा होतो गावी तेव्हा पाऊस काय पडला नाही, त्याच्यामुळे लावली असती तरी ती झाडं मेली असती. त्याच्यामुळे मी थोडं पावसाची वाट बघत होतो. तर आतासुद्धा आलो आहे, पण आता सकाळीच जोरात पाऊस येऊन गेला. पाहू शकता तुम्ही जमीन कशी भिजली आहे ते. पण थोडासा येतो आणि जातो, असा कंटिन्यू पाऊस पडत नाही. त्याच्यामुळे बघू आता पावसाची वाट. आता एक काजूची झाडं तशीच लावायची राहते, तर एक दोन दिवसामध्ये पाऊस पडला तर नेऊन लावेन मी, टाकेन तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ताईने गावच्या भाषेमध्ये आपण ज्या बिया टाकतो त्याला अलिवारवी बोलतात. तर ताईने हे गावी अशा अलिवारवी बोलतात. हे बघा, इथे बांधावरती भेंडी टाकले आहे. इथे एक आहे, इथे एक आहे, हे खाली पापडी आहेत. ही अशी अंगण आहे, अंगणाच्या इथेच त्यांनी पेरलं नाही, लावलं याच्या. हे बघा पानं आले, पुढं रोप आलं आहे. आमच्या ठिकाणी असे आपल्या घराच्या अवतीभोवती अंगणामध्ये असं प्रत्येकजण लावत असतो घरी. म्हणजे माझी आजीसुद्धा लावायची, आम्ही पाहिले तिने लावलेले ते सगळं. अलिवारवी बोलतात इकडे गावच्या साईडला. परंतु आता काय पाऊस थोडा कमी आहे, पाऊस नाही, नाही तर पाऊस असता तर अजून वाढले असते ते रोपं ती. बघू, पावसाचीच वाट बघताय सगळे गावातले माणसं, पाऊस कधी येईल तर. संध्याकाळचे 6:15 झालेत, आंघोळ बिंघोळ करून जरा फ्रेश झालो संध्याकाळचे. तर इकडे ताई आणि आत्या आपल्या दिसत तिथे काहीतरी करतायत त्या, बघूया बघूया त्या विचारतो त्यांना काय करतायत तिथे. हे वांगीचं रोप आणलं होतं त्याने संगमेश्वरवरून ना, संगमेश्वरून रोप ते लावतात आता.
हा. पाऊस नाही ना म्हणून.
दाखव. त्यांना पाणी येऊन द्यायचं.
तुला मारी.
वाल ना वांगीला पाणी लय लागते.
मग इकडं कुठं पाणी जाणार आहे?
इकडे नाही गेलं तरी चालेल, त्यात 2 दिवस सोमवारी जाऊन.
होय तर.
ते रोप तिने सकाळी लावते, जरा ती नरम झालेत, बघूया मलूल झालेत थोडी रोप आहे. जीव धरेल का त्यांना?
पाण्यात ठेवलेली होती ना. काय होत ना.
हे आळू आहे इथे आणि आळूचे इथे पाणी येतं, हे आंघोळीचं वगैरे तिथेच ही सोय केली लावायची. हे खायचे आळू आहेत आणि ही कारेती आहे, कारलं आहे, त्याला फुलं पण आहे.
खायचं म्हणजे अलवाडीच आहे.
हे उघडायचं पाणी
हे आळू वड्याचं आळू आहे ते. आणि दुसरे कुठलं असतं?
काय तर फक्त फतफत फतफत आहे.
खायचं होतं तर कापून टाकलं.
फतफत आहे आळू. आणि या कारल्याला बघा तिथे फुलं आलेत, 2-3 फुलं आलेत.
कधी लागतील तेव्हा लागतील.
चला.
पाणी नाही ना.
सुकत आहे. आता पावसाळ्यातून असं काही ना काहीतरी लावत राहतात इकडे गावच्या ठिकाणी.
तिकडे कशाला वरती?